नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत रंगलेला राजकीय मैदानी खेळ आपण सर्वांनी आतापर्यंत पाहिला असेल. जो खेळाडू वेगळ्या मैदानात जाऊन स्वतःचा नवीन खेळाडू कक्ष तयार करून या राजकीय मैदानी खेळात उतरला होता, त्यांनी कर्जत खालापूर विधानसभेत मैदानी गाजवत पण काहीशा फरकाने डाव सोडावा लागला. आता पुन्हा तोच खेळाडू आपल्या सवंगड्यांसोबत पहिल्या जुन्याच कॅप्टनसोबत राजकीय मैदानात उतरत असल्याने कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात नवीन खेळ पाहायला मिळणार आहे. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळावी यासाठी सुधाकर घारे यांनी महायुतीकडे दावा केला होता. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती असणारे आमदार महेंद्र थोरवे यांना उमेदवारी मिळाली आणि नाराज असलेले सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादीचं मैदान सोडून यांनी पक्षाचा राजीनामा दिला. कारण या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मात्र खासदार सुनील तटकरे यांची जादूची कांडी मात्र चालली नाही आणि घारे यांनी एकला चलोरेचा नारा देत अपक्ष उमेदवारी लढवली आणि अवघ्या पाच हजार सातशे एकसष्ट मतांनी सुधाकर घारे यांना पराभवाला सामोरे जावे लागले आणि या डावात ते बाद झाले. राजकारणात एखादी व्यक्ती पक्षाची एकनिष्ठ असल्याने विधानसभेत महायुतीचा धर्म पाळायला हवा होता. लोकशाहीमध्ये सध्या राजकीय संसार पाहता स्वार्थ हेतू मिळाला तर पक्ष बदलणारे राजकारणात सध्या जोर जोरात सुरू आहेत आणि हाच हेतू पूर्ण झाला नाही तर बंडखोरी करणं कितपत योग्य आहे असा काहीसा संभ्रम सध्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात नागरिकांमध्ये पाहायला मिळा मिळत असला तरी हा राजकीय डाव सुधाकर घारे यांनी कोणाच्या वरद हस्ताने सुरू केला होता हे मात्र चाललेलं राजीनाम्याचे सत्र राजकीय नाट्यमय होतं का अशी चर्चा कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जोर धरू लागली आहे. पण आता रायगडमध्ये नवीन खेळ सुरू झाला आहे. पालकमंत्री पदाचे घोंगडं भिजत असताना ते सुकविण्यासाठी म्हणजेच पक्षवाढीसाठी, पक्ष बळकट करण्यासाठी नवीन युक्त्या सुरू झाल्या आहेत. कुठेतरी आमदार भरत गोगावले यांना शह देण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांच्या नवीन डावाला सुरुवात झाली आहे. पहिला गुगली महाडमध्ये टाकला म्हणजे आमदार भरत गोगावले यांच्या प्रतिस्पर्धी असणाऱ्या स्नेहल जगताप यांचा पक्षप्रवेश करत राष्ट्रवादीचे घड्याळ आणखी बळकट केले आणि आता दुसऱ्या फेरीचा डाव कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात सुरू सुरू केला आहे. म्हणजेच सुधाकर घारे यांचे नाट्यमय पद्धतीने दिलेले रा, राजीनामे नामंजूर करीत पक्षात सक्रिय करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यापुढे कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवीन ऊर्जा मिळणार का? राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे यांनी अधिकृत पत्राद्वारे सुधाकर घारे यांना पक्षात पुन्हा घरवापसी येण्याचे संकेत दिले आहेत. सुधाकर घारे यांच्या घरवापसीमुळे आमदार महेंद्र थोरवे यांची डोकेदुखी वाढणार का? म्हणजेच सुधाकर घारे यांचे कडवे आव्हान आमदार महेंद्र थोरवे यांच्यासमोर पुन्हा उभे राहणार असल्याचे या ठिकाणी बोलले जात आहे. सुधाकर घारे यांचा संघर्ष जरी विधानसभेपुरता अडचणीत होता, पण आता महायुतीत दोघेही सक्रिय होणारे आमदार महेंद्र थोरवे सुधाकर घारे महायुतीचा धर्म पाळणार का? कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती टिकवायची असेल तर महायुतीचा संसार एकत्र थाटणार का?
पण हायकमांड यांनी दोघांना एकत्र राहण्याच्या सूचना दिल्या असल्याचे बोलले जात आहे. असं जरी असलं तरी या दोन तलवारी एका म्यानामध्ये नक्की राहतील का, असा प्रश्न मात्र कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जोर धरू लागला आहे. पण लवकरच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असून या निवडणुका एकत्रितपणे लढणार का? तर ही महायुती कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात कायम राहणार का, की पुन्हा विधानसभा निवडणुकीसारखे पुन्हा तेच वारे घुमणार का? या का काच्या चर्चा कर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात नाक्या नाक्यावरती सुरू आहेत. पण नक्की कोणते समीकरण कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात होणार हे पाहणं मात्र तेवढंच गरजेचं आहे. जरी महाराष्ट्रामध्ये महायुती जरी असली तरी ते महायुतीचं तिघही नेते महाराष्ट्रामध्ये असले तरी कर्जत खालापूरमध्ये ही महायुती नक्की टिकणार का, किंवा यापुढे कर्जत खालापूरमध्ये काय घडणार आणि काय बिघडणार हे पाहणं मात्र तेवढंच गरजेचं आहे. धन्यवाद.